ओ भाऊजी,
काय ट्रॅक्टर चाललोय घेऊन काकऱ्या पाया घालायच्या तिकडं,
तुमचं तर बरं आहे, चांगली वस्तू नसली का मग वस्तूकडे बघायचं नाही, आणि चांगली केली का आयतं येऊन बसायचं.
काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
काय म्हणायचं म्हणजे इतके दिवस तुम्हाला नाही समजलं काकऱ्या पाडायच्या?
आता आता वापसा झालाय, पाऊस किती झालाय तुम्हाला माहित नाही का?
काय तुम्हाला पटत आणि काय नाही. आता त्यांनी डिझेल टाकलंय, आताच बसलंय, संध्याकाळी गेलते तर आता म्हणे मी जरा आराम करतो आणि मग बसतो, म्हणजे आयता लगेच तुम्ही घेऊन जाणार?
हे बघा तुम्हाला आता डिझेल काय होतं ना त्यात दोन तीन लिटर, त्यात काय होईन तेवढं होईन. मग माझं मी संध्याकाळी जाऊन परत घेऊन येईन आणि परत सकाळ मारीन.
पण नाही ना, आम्हाला आता काम आहे.
काय
तेव्हा थोडा वेळ झोपले तर उठून आले तर परत काय शेतातलं काम उरकून घ्यायचंय आम्हाला पण.
त्याला म्हणा नंतर कर.
नंतर फिंतर काही नाहीये, आम्हाला लागतंय आता.
काय तुम्हाला लागत आहे म्हणजे
तुम्ही आता चालू नका, तुम्ही त्या गाडी ट्रॅक्टरचं काहीच हे बघत नाही.
मागवा ट्रॅक्टर मोकार पाया येईन सर बाजू सारखा
पायावर येईन म्हणजे
बाजू सारखा म्हणा.
अजिबात नाही चालू करायचं, अजिबात नाही, नाहीच.
तुम्ही हात घालू नका
तुम्ही ट्रॅक्टर अजिबात चालू करायचं नाही. आम्ही डिझेल टाकलेलं आहे आणि नीट पण.
बाय माणूस मी हात घालीत नाही वहिनी बाजूला. तुम्ही सामायिक ट्रॅक्टर तुम्ही असं कस काय करू शकता?
अहो पण नीट नाटक करायच्या वेळेस तुम्ही कुठं जाता?
सारखा माग काय म्हणजे बुळबुळ तुमची.
सामायिक आहे पण तुम्ही अजिबात लक्ष देत नाही.
तुम्ही बागवा यायचं नाही पुढे अजिबात. ट्रॅक्टर फिक्टर पायावर गेला परत म्हणायचं नाही मला,
अहो भाऊजी, तुम्हाला सांगितलेलं कळतं का?
मला नाही कळत. मागवा म्हणा.
तुम्हाला समजतं का एकदा? नाही म्हणलेलं कळत नाही तुम्हाला. चावीच अजिबात हे करायचं नाही, न्यायचं नाही.
तुम्ही चावी कशाला करताय?
चावी काय काढी म्हणजे तुम्हाला चावी भेटणार नाहीये. सगळं आयतं लागत तुम्हाला, आयत्या पिठावर एक गोट्या वडायला लागत्यात.
तुम्ही चावी द्या बरं का. झोपला मी आणि ना परत आणून देईन ना तुमच्या गाडीने.
नाही चावी चावी तुम्हाला नाही ना आम्हालाही नाही. मग
काय
काय म्हणजे तुम्ही आयत्या त्याच्यावर लागत तुम्हाला सगळं.
बघू इकडे चावी.
चावी बिवी कशाला फेकता ताई तुम्ही?
त्यांना धर आणि त्यांना मला तुट तुम्ही खमून आमच्या नादी लागतं काय?
नाही अजिबात तुम्ही ट्रॅक्टरला हात नाही लावायचा.
मुकून लावायचा. माझा ट्रॅक्टर हक्क आहे का नाही याच्यावर काही?
अहो पण तुमचा हक्क आहे.
मोठा मोठा भाऊ म्हणून त्यांनी इतके दिवस ट्रॅक्टर चाललेले, त्याचे पैसे घेतले का? त्यांनी दिले का मला एक रुपया? आता ट्रॅक्टर समायिक आलेला आहे आणि समायिकात काय असेल ती
समय का तुम्ही जेव्हा खराब झाल्यावर कुठं जातात?
कुठं जातो म्हणजे?
मग कोण नीट करत?
टायर आता नवीन आम्ही टाकून आणले तेव्हा तुम्ही कुठं होते?
हा मग
कुठं नवीन उघडलेला टायर आहे.
मागच्या वेळेस आपण टाकले होते टायर, त्याचं काय? पण आताच असू द्या उघडलं.
तू
मागच्या वेळेस आपण टाकलं नव्हतं टायर. तुम्ही काय सगळं ऐकून घेता?
ह्यांना ना काय झालंय माहिती का, काही दिसलं नाही ह्यांच्या दाराच्या साईडला असलं ना इकडल्या बाजूला खपतच नाही.
नाही तू बरी नवऱ्याचा आवाज ऐकल्या ऐकल्या पळतच आली लगेच चावी घालायला.
मग काय नवऱ्या नवऱ्याकडे येणार नाही तिकडे.
मग माझ्या नवऱ्याचा आवाज ऐकून नाही येणार, मग काय गावातल्याच्या नवऱ्याचा आवाज ऐकून येईन का?
तो बरं झालं बाई आता, म्हणजे आम्ही चांगल्या वस्तू करायच्या आणि मग सामायिकाचं नाव देऊन तुम्ही चालवायच्या.
काय काय सांग काय काय?
तुझं काय तुला फनफनाची येते माणसाला भांडायला.
हा मग नवऱ्याची बाजू मी नाही घेणार, मग कोण घेणार?
ओ भाऊजी, तुम्हाला सांगितलेलं कळतंय का? अजिबात चालू नका करू ट्रॅक्टर.
मग काय करायचं? आम्हाला काकरा मारायचं सांगितलं ना त्यांनी एकदा.
अगं पण आम्हाला लागतंय ना डिझेल, आम्ही आणून ओतलंय ना.
अहो मग आमचं झालं ते देते ना डिझेल टाकून, कशाला किरकोळाच्यावरून वाद घालता तुम्ही?
किरकोळाचं काय आहे?
मग तुम्हाला एक सवयच लागली वाद घालायची.
ओ भाऊजी अजिबात चालू नका करू, चालू नका,
मागवा तुम्ही
अहो जाओ तुम्ही ट्रॅक्टर घेऊन.
या ना.
जायचं नाही अजिबात नाही. ट्रॅक्टर हलवायचाच नाही अजिबात नाही, अजिबात ट्रॅक्टर अजिबात पुढे न्यायचा नाही.
हलवायचं नाही म्हणजे जाओ तुम्ही घेऊन, जाओ घेऊन तुम्ही.
बाजूला मी नाही जाऊन देत, तुम्ही त्यांना घेऊन जा. जा तू ट्रॅक्टर घेऊन.
आ सोड तू काय इकडे घेऊन जा तिकडं कुठं जाऊन उभं राहायचं ट्रॅक्टरला हात.
सोड तू काय आमचे काम करायचेच नाही का रानातले?
तू काय ग वडती?
काय तुमचं प्रत्येक कामातच मोडा घालायचं?
हा
जरा न्यार नाही राहता येत का?
काय मोड?
न्यायला तर ट्रॅक्टर एवढा मोठा गड उचलून न्यायला काय त्यांनी?
अगं पण गडाला तुम्ही बाई लक्ष द्यायला पाहिजे ना. गड नाही मस्त न्याला आमचा, आपण ट्रॅक्टरच न्याला.
मग
तुला काय ग, तुझं लय तुमचं दोघांचं बी लय आई त्याच्यावर तुम्हाला रेगाट्या वडायला लागत्यात.
बास ना आता, आयत आयत तेच झालंय.
ए, अरे काय चाललंय? हा,
अहो काय त्यांनी नेलं ट्रॅक्टर, आपण आता डिझेल टाकलं तुम्ही आणून तुमच्या भावाने कोणी.
कोण न्याला? आणि न्याला म्हणजे असं कसं न्याला?
अहो भाऊ त्याचं काय झालं, काकऱ्या मारायच्या होत्या, मग अर्जंट होतं म्हणून नेलं त्यांनी.
भाऊ त्याचं काय झालं बघितलं कसे लागायवानी बोलते लगेच. हा, यांची पद्धतच अशी.
अहो
अहो पण ते म्हणले परत डिझेल टाकून देतो, मग ताई उगाच भांडायला लागल्या.
अरे डिझेल टाकायचं ना मग तुम्ही आधी, मी टाकलं होतं आता.
अहो तुम्ही टाकलेलंच बघितलं त्यांनी, आणि काकऱ्या मारायच्या होत्या ते डिझेलच आणायला जाणार होते, पण तुम्ही टाकलं होतं म्हणून ते ट्रॅक्टर घेऊन गेले.
हा, कुठे आहे कॅन्ड, कुठे आहे डिझेल? हा, अरे मोकळं कॅन्ड येते.
ते काय कॅन्ड मागे? हा मग आणायला जाणार होते
गेलाय कुठं तो आता?
चला तिकडं वावरात तिकडे गेले ते घेऊन.
पेरूच्या तिथं वर.
कुऱ्हाड घेऊन येतो, कुऱ्हाड घेऊन ये, तुकडाच पाडतो आज.
अहो, कुऱ्हाड कशाला? अहो ऐका ना, असं कुठं आपल्या आपल्यात भांडतात का भाऊ? जाऊ द्या ना हो, ताई सांगा जरा समजून.
याच ऐकूच नका, चला चला.
पहिला चल त्याच्या इथं गेला म्हणजे. हा,
अहो जाऊ द्या ना, आता झालं गेलं भाऊ.
काय आता तुम्हाला
जाऊ दे ना. अरे डिझेल शंभर रुपये लिटर आहे, जाऊ दे ना. काय जाऊ दे?
अहो मग आम्ही बी शंभर रुपये लिटरच डिझेल टाकणार त्याच्यात, काय दहा रुपये लिटरवाला नाही आणणार.
अरे पण ट्रॅक्टर न्यालाच कसा त्यांनी?
चालू करून द्याला स्टार्टर देऊन.
चालू करून न्याला म्हणजे? आणि मी काय बंद करून नेतोय काय?
अहो आता तस
का ढकलीत नेतोय का बैल जोडतोय ट्रॅक्टरला?
ते बघा तिकडे गेले ते बघा, ट्रॅक्टर
तसं नाही म्हणत मी.
कुठं आहे तो ट्रॅक्टर बंद?
अजून बंद पण नाही केला,
अरे डिझेल कुठं त्याच्या पदरच आहे?
अहो
अजून बंद नाही केला ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर
अहो भाऊ ट्रॅक्टर कुठं वाढता?
बंद कर.
काय झालं रे?
ट्रॅक्टर कस काय आणला तू?
कस काय म्हणजे?
नाही नाही, डिझेल वाचलं होतं मी त्यात.
आता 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 ही बघ, ही वावराचं कसं काय डेअरी करायचं?
अरे ते मला काय विचारतो तू? डिझेल मी वाचलं आणि तू कस काय ट्रॅक्टर आणला
तू तुझी पार बाजरी उगून आली बाजू सारखं, तुझी पार बाजरी उगून आली तरी आम्ही काहीच करायचं नाही का?
तू? नाही नाही, हे पटलं का तुला? अंगावर ट्रॅक्टर घातला होता ना माझ्या.
तू मध्ये मध्ये येऊ नको बाजूला.
नाही नाही, मध्ये येऊ नको म्हणजे. ए मंगले, दगड आण दगड.
दगड कशाला? आहो नीट नाटका विचारा ना
कशाला दगड लागतोय?
काय.
तू कस काय ट्रॅक्टर हात लावला?
दगड काय लागतोय मग? कस काय म्हणजे ट्रॅक्टर कोणाचा आहे?
कोणाचं आहे म्हणजे दोघात आहे आपल्या.
आणि दोघात ही माहित असून मग मला आता माझं पार पडीक पडलं तरी तुम्हाला ट्रॅक्टर सोडायचा नसेल तर मग आम्ही काय करायचं?
मला विचारला का तू?
तू कोण आहे विचारणारा?
अहो तुम्ही झोपले होते ना.
कोण आहे म्हणजे? अरे डिझेल वाचणार मी आणि तुम्हाला काय विचारतो?
आणि ठीक आहे, ह्यो समायका तर आपल्या दोघाला आलेला आहे.
अरे आलेला आहे पण डिझेल बी वाचल्या, तू कस काय ट्रॅक्टरला हात लावला?
अहो पण परत डिझेल भरता येईल ना भाऊ.
मी म्हण मी तुम्हाला काय म्हणलं की काय त्यांनी वतला असेल ना संध्याकाळपर्यंत मारतो, झोपलाय तर झोपू दे, आणून देतो संध्याकाळी मी तेवढं. तू किती आणलं तेवढं?
अहो पण
अरे पण तू हातच का लावला मी डिझेल वाटल्यावर?
येडा आहे का तू? मोठा असला मग काही बी करणार.
अरे खुशाल मला येडा म्हणतोय, तू ऐकून घेते. मंगले दगडान मंगले
बाजूलो बाजूलो
अहो तुम्ही अहो ऐकून घ्या ना तुम्ही जरा, ऐकून घ्या ना,
गोटान. नाही नाही ऐकून घ्या म्हणजे काय? यांनी बोलायचं काय कारण आहे मला येडा?
तू बाजूलो वावराज बाहेर मग चल.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. अहो
वावराचं म्हणजे वावराचं म्हणजे वाटणी वाटणी ही झालेली आहे का अजून?
आणलेला आहे वावर को तिथं मग वाटते तुझी ती बाजरी उगून आली की
बरं बरं, आमची तीच वाट नाही, ऐकून घ्या. पण आम्हाला इथं आमच्या काडा काठाला मारायचे होते ट्रॅक्टर, म्हणून डिझेल टाकलं होतं.
अहो पण परत त्याच्यात डिझेल टाकता येईना. काही काय लावून बसले तुम्ही दोघं नवरा बायको?
अख्खा ट्रॅक्टर दिला सोडून आणि त्या पाचशे रुपये डिझेल काय होणार आहे? आम्ही डिझेल आणून देतो.
जसं ट्रॅक्टर विकून खाल्ला आम्ही, ना तर ते डिझेल विकून खाल्लं.
अरे दरबारी याची हीच बॉम्ब आहे. डिझेल मी वाचतो आणि ट्रॅक्टर हा पळवितो. दरबारी हुरडा ह्यो खातो आणि माझ्या वावरात येऊन हागतो.
तू पहिला माझ्या वावराच्या बाहेर हो, चल.
नाही नाही वावरात म्हणजे अरे माझा ट्रॅक्टर घेऊन जाणार मी.
अहो
बोल्या, इकडं हो.
अरे सोडाय सोडाय मी.
हा, इकडं हो.
नाही नाही बाहेर हो म्हणजे बाहेर हो म्हणजे
अहो
लांबून गंमत बघायची.
अरे तो ट्रॅक्टरचा टायर गुळगुळा झाला पर.
माझ्या वावराच्या काय असेल ते तिथून बोलायचं, तिकडं बाहेर गेट त्याच्या बाजूला दगडाच्या आत इकडं आत आम्ही हो.
नाही नाही दगडाच्या आत ना, दगडाच्या आत ना ये घे.
हा हा
अहो
आणि आता बोल, आता बोल काय?
आहे का?
तू तू दगड तू उचल.
अहो भाऊ, अहो अरे मोठे असून तुम्ही असे वागता राव लहानांबरोबर, पटतं का तुम्हाला जरा तरी?
रस्ता सामायिक तिथून आणला ट्रॅक्टर आपल्या दोघा ते गोळीत समजून घे. मोठा असून तू आडमोठा कसा रे एवढा?
अरे पण दरबारे ट्रॅक्टरला मी खर्च करतोय ना, तू का असा करतो?
काय खर्च केला, काय केलं त्याला?
काय केलंय त्याला?
अरे त्याला ट्रॅक्टर निर्गोळा झाला टायर पर तरी तू टाकीत नव्हता, मी टाकलाय.
मग आज आता याला पर्याय काय? आपण सगळं समायिक केलंय, मग समायिकात खर्च होईल तेव्हा सगळ्याचाच खर्च आहे.
अहो
हा मग तू डिझेल का नाही टाकला आधी?
अरे मग मी डिझेलचं सांगितलं ना, झालंय ना तू आता वतून बसलं, मी काढू कसं सांग बरं?
थांबा, अहो थांबा थांबा.
मला मा- ऐक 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 माझं डिझेल मी आणून वततो, तुमचं डिझेल काढून घ्या तुम्ही संध्याकाळ उद्या आणा.
अहो पण तुमचं काय, आमचं एकच म्हणणं आहे का ते ट्रॅक्टर इतक्या दिवस बंद पडून होतं, तुम्ही लक्ष दिलं नाही दिलं.
माझा पाय पाय
बंद पडून नव्हतं जेव्हा याला वापसा आता काय आताशी वापसा झालेला आहे, वावराला पाऊस लय झालेला आहे.
अरे
काय खोटं सांगू नका भाऊजी, तेव्हा आम्ही त्याला ना दहा हजार रुपये खर्च केला, टायर टाक, हे टाक, ते टाक.
आठवडाभर पाऊस झाला ना,
काय असेल ना बाहेरून गंमत बघायची आणि डिझेल काय असेल ना मी आणून देतो संध्याकाळी.
हा
झाला ना म्हटलं, मिटला ना विषय.
नाही नाही म्हणजे आता ट्रॅक्टर तू घेऊन जाणार का? मला आता लागतोय.
आणला घेऊन कुठे गेलो, डायरेक्ट आणलाय मी आता.
हा मग मला लागणार आहे आत्ताच्या आत्ता
असं काय आडगागत करता राव?
तो झोपला होता राव, काय राव तुम्ही हटकुरेवाने करते ते, एक शारून घेतय एक झोपलंय. आता मग मी आणलाय. आता त्यातलं एक काम कर, मी म- तुला नाही ना मा- हे करायचं, तू डिझेल आणलाय ना त्यातलं काढून घे, काढून घे, ड्रम आणून काढून घे.
ट्रॅक्टर.
ऐका ना मी ऐका ना मी काय
ट्रॅक्टर माघारी न्यायचं आणि तिकडं काढून द्यायचं.
हा
म्हणते, ऐका ना भाऊ, तुम्ही आमच्या आरड्या वरड्याने उठले ना, झोपले होते ना, तर जाऊन दोन चार तास झोपा. तर यांच्या काकऱ्या मारून होत्या आणि तुम्ही आहे ना त्या काकऱ्या मारून झाल्या ना डिझेल वता आणि द्या यांचा ट्रॅक्टर दारा पुढे लावून आणून.
मी म्हणतोय ना हाय असं काढून घे, मी लगेच डिझेल दोन लिटर असेल ना तेवढ्यात मी कोणाला तरी आणायला सांगतो, मला काय एवढं ही नाही.
मग उभं काय आडग्यावानी करत बसले हो तुम्ही बी दोघं.
आणि मग आधी करायचं नाही सगळं.
आज आम्हाला स्वप्न पडलं होतं, सांगितलं ना तुम्हाला हे डिझेल आणायला जाणार तर डिझेल फुल होतं.
हटकुरेवाने तुमच्या दाराच्या साईडला लावला, पत्र्या शेड मध्ये लावायचा म्हणून लावला तर तुम्ही डिझेल वतू वतू ठेवायचं आणि सांगा डिझेल वतलंय. हा मागं तिकडे
हो माग म्हणजे मंगले गोटा उचल ग मग.
काय गोटा काय आडग्यावानी करता, गप तिकडं उभं राहा.
कशाला उचले गोटा?
तुझा घरी नको ना दिला.
नाही नाही म्हणजे ट्रॅक्टर घेऊन चालला काय?
आता कायच करावं भैया माणसाला, का गाणंच कसं आहे हा बाबा.
अहो, भाऊ
जमायचं नाही, जमायचं नाही, उचल चावी आता.
काढा खालून वाकून काढा चावी आता
चावी घे खालची, खालची चावी खालची चावी घे.
ए, डाबरे, अरे समजून सांग याला.
हा, काय कालवा चाललाय तुमचा?
कालवा काय चाललंय म्हणजे? अरे मी डिझेल ओतलंय आणि ह्यो कस काय ट्रॅक्टर घेऊन आले?
त्याला मी त्याला मी काय सांगतोय बर का, डिझेल त्यांनी ओतलंय ना, मी बी ओततो डिझेल आणून त्याचं डिझेल काढून घे म्हणाव.
चालू आहेत.
काढून घे म्हणजे आता वाटल्यावर काय कारण आहे काढायचं?
त्याने हातकुरी
हा मग तो परत टाकी फुल करून दिल ना तुला, काय टेन्शन घेतोय?
अरे मग मी वापरतो मग टाकी भुलकर म्हणाव.
आमचं पार पडेक वाळून गेलं, ह्यात फवारा आणलाय, त्याची पार बाजरी इतका इतका आली आली तरी तो तसंच करतोय.
आता वापसा नव्हता आठवडाभर, आता पाऊस मग हे झालाय, वापसा आलाय, मग आता नाही करायचं मग कधी करायचं?
तो आता एक बर का, मला इथून पुढे ना तुला ट्रॅक्टर पाहिजे, ट्रॅक्टर घेऊन जा, पण
हा
का नका देऊ.
पण मला सगळ्यात
नाही नाही, नका देऊ म्हणजे याने बायकोच ऐकून माघारी हात कस काय नेला?
एक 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 मिनिट
हा
हे माणूस आहे.
एक मिनिट एक मिनिट, तुमच्या वाटण्या झालेल्या आहेत ना, मग
हा
हा नाही नाही बा वाटले ना नुसतं ट्रॅक्टरच्या नको आता आम्हाला सगळ्या शेतात ना तिथून पाळ्या असत.
आता काय भांडताय परत?
विहिरीत सुद्धा तसंच आहे, विहीर आतापर्यंत पाणी उपशीत होता, आता विहिरीत सुद्धा आम्हाला पाळी पाहिजे, ट्रॅक्टर मध्ये पाळी पाहिजे. मी चार दिवस हाकवतो चालेल मला, आपण साडेतीन साडेतीन दिवस हाकवणार आता ट्रॅक्टर सात दिवसापैकी, मग कसा हो?
हा चालन चालन, एक मिनिट बी माग पुढं नाही.
मग आतापासून मात चालू झालं,
अबे चावी आत्ताची आत्ता मला पाहिजे, मी ऐकणारच नाही.
हे परत आडमोठ्याने
एक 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 मिनिट, मी काय म्हणतोय ऐका आता ऐका. पै कोणी टाकलंय त्याच्यात ते डिझेल कोण टाकलंय?
मी मी टाकले.
पण आता ट्रॅक्टर यांनी आणलाय ना,
मग तेवढ्या डिझेलचे पैसे आणून देतो मी संध्याकाळी त्याला.
ए डाबरे, याला समजून सांग, पैसे आणून दे, मी भिकारी समजतो काय ह्यो मला.
पैसे नाही, डिझेल तुझं किती ओतलंय, किती लिटर ओतलंय तू?
शंभर लिटर वतलंय,
टाकी फुल के टाकी फुल केली ना.
शंभर लिटर डिझेल ओतलंय का काय भाऊ, काय तोंडाला येईन ते बोलता.
हो का आपलं काय आता काय त्यात काय
तुम्हाला तुमच्यात किती डिझेल ओतता ते नाही विचारलं, ट्रॅक्टरचं विचारलं त्याचं सांगा.
वहिनी त्यांना घेऊन जा बरं का, ह्याला आडमोठे सवय नुसतं त्याला वाटतं बालिशवाणी करतंय.
त्याच्यात वीसच लिटर वतलंय, ऐंशी लिटर का रेडार मध्ये आणून ठेवलंय मी.
हा मग वीस लिटरचाच बोल, मी वीस लिटर आणून देतो, वीसचं एकवीस लिटर आणून देतो आणि मोजून ठेवू, वीस लिटरचा ड्रम असून ते फुल भरतो.
अहो
एक
जा आता घरी.
नाही नाही पण मला ट्रॅक्टर आता.
ऐका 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 ऐका, भांडू नका आता, मी काय सांगतोय ते ऐका.
हा
ऐकून घ्या ना जरा सांगा.
तुमच्या आधी वाटण्या झालेल्या आहेत ना, आता एक काम करा, तुमचा विषय काय आता ट्रॅक्टरचा आणि विहिरीचा राहिला मुद्दा.
हा
सगळ्यात पहिले ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर हा आता विकून टाका, जुना झालाय. हम्म त्याचे निम्मे पैसे काय काय त्यांचे निम्मे निम्मे घेऊन टाका.
विकायचा नाही ट्रॅक्टर.
काय
ए डाबरे, अरे पिला विला काय तू ट्रॅक्टर विकायचं म्हणजे?
ये
अहो लक्ष्मी ती
अरे ह्यो फुकट्याचा पैसे द्यायचा नाही मग नवीन घ्यायला.
फुकटा कोणाला म्हणता हो तुम्ही?
अहो एक मिनिट, अरे थांबा, ते पूर्ण ऐकून घ्या राव.
फुकट्या कोणाला पाहिजे? फुकट्या कोणाला पाहिजे?
हा? ऐकून तर घ्या माझं सांगतोय तर ती आयला. मी काय म्हणतोय, हा ट्रॅक्टर विका, पैसे निम्मे निम्मे करून घ्या, आणि तू तुझा वेगळा ट्रॅक्टर घेऊन तू तुझा
बोला भाऊ.
मी माझा मी
वेगळा ट्रॅक्टर घे ना बाबा.
ऐक, तू समायका असता असताना लय खाल्लेलं आहे ते लोकांच्या उदाऱ्या फिदाऱ्या, ते त्यातले पैसे मला ते बी निमे पाहिजे. मग
गोळा करायचं उद्या मी एकट्याने गोळा करायचे आणि ह्याला घरी आणून द्यायचे का पैसे? हा
आता मला काय माहिती उदाऱ्या, तू सगळी ती वय भरलेली त्याच्यात तुला किती जणांनी पैसे दिले मला काय माहिती.
अरे तुझ्या सासऱ्याच्या हिच्या बापाच्याच निम्म्या उधार आहे त्याच्यात. अरे फुकट्या होता हिचा बाप.
माझ्या बाहेरच्या
अरे तिच्या माहेरला एखाद्या वेळेस ट्रॅक्टर गेला असेल राव, काय काढतोय तू?
अरे नालायक माणूस होता तो, रुपयाचं डिझेल नाही टाकलं त्यांनी कधी.
माझ्या बापाला काय बोलायचं नाही, मी आता सांगून ठेवते शिस्तीत तुम्हाला, जे असेल ते आमच्या पुरतं.
तुला सा तुला सांग तुला सांगतोय बरं का,
याची
अहो.
कायच बाई करावं.
माझ्या बांधाच्या बाहेर पाहिजे.
तू मोठा भाऊ बघणार नाही लागन बरं का.
धराव.
माझ्या बांधाच्या बाहेर मंगले शूटिंग काढ.
तुम्ही घाला वाटा इकडून.
नाही नाही
यांची दादागिरी मोठे म्हणून.
आ- आ- ऐक ऐक ऐक
त्याला समजून सांग, याला याला सम- समजून सांग.
आओ
तुला सांगतो इकडे बघ, गोडीत गोडीत ऐकायचंय का?
भाऊजी, आओ भाऊजी राहू द्या ना थोडा वेळ, घ्या ना ऐकून तुम्ही.
ऐकायचंय ऐकायचंय गोडीत. आता ट्रॅक्टरचं काय करायचं बोल.
आओ सोडा ना.
ऐका ना, एक मिनिट सोडा. हा थांबा.
हा
हा ट्रॅक्टरचं काय काय ट्रॅक्टर.
चावी चावी इकडे द्या तुम्ही.
नाही नाही ते उचलीत दगड येणार ते, त्याला सांग चावी दे.
चावी चा- चावी इकडे द्या.
हा चावी द्या,
चा- चावी इकडे द्या, एक मिनिट थांबा.
आओ पण थोड्या वेळ
चावी
ए
तुम्ही शांत
द्या.
बायका चावी निघते की नाही तुला?
व्हा ना भाऊ.
चावी काढ ना ती.
चावी चावी चावी.
मंगले शूटिंग काढ, माझी छेड काढतोय ह्यो.
आओ भाऊजी, आओ भाऊजी सोडा ना,
चावी देणार आहे की नाही आता?
तुम्ही मोठी अप्सरा आले मोठी.
हा, घेतली चावी. आता तो आता वावरात ऐक माझा ऐक, मोठा आहे, एवढ्या वेळ समजून घे, एवढ्या वेळ समजून घे.
हा आता चावीच घेऊन दाखवा तुम्ही.
आम्हाला ट्रॅक्टर चालू दे, इथून पुढं काय असेल ते तुझ्या मनाने होऊ दे, तू म्हणशील तसं. मला ट्रॅक्टर चालू दे, हिचा परत पाऊस आला तर काहीच करता यायचं नाही.
म्हणजे आधी तू चालवणार का?
अरे चालू दे राव, मी वीस लिटर जातो, तू सगळं बाजरी उगून आली राव इकडे पार.
राहू द्या ना.
अहो करू द्या ना काय.
राहू दे ना म्हणजे.
वहिनी समजून सांगा राव तुम्ही मला कधी
जा
मी मी काय
कधी.
जा तुम्ही घ्या चावीन जा.
म्हणतो, ऐक ऐक ऐक.
हा नाही चल,
तुझाच भाऊ आहे ना का लोकाचा भाऊ आहे?
हा
जाऊ दे ना मग, कशाला कट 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 करतो?
हा चल चल आपलं चल.
अरे पण ह्याने का आधी ट्रॅक्टर घेतला? ए, ए, अरे
ग बसा.
अरे बाबा थांब.
नाही नाही, अरे एखाद्या भिकाऱ्याला दान दिलं मी असं समजून, पण आता त्या ट्रॅक्टरवर बसायचो नाही मी. मंगले तोंड काय बघती, पळ घरी, दार उघडे ठेवून आली तू, जा कुत्रा जाईल शेजाऱ्याचं घरात.